आपल्यासोबत प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेत. सर, OBC समाजातल्या एका युवकाने आरक्षण गेलं म्हणून आपलं जीवन संपवलं.
हे बघा, OBC समाजातल्या एका युवकानं नाही, भरत कराड या युवकानं तर केलीच आत्महत्या. त्याचबरोबर एका कुंभार समाजातल्या एका नागरिकानं पण आत्महत्या केलेली आहे. एका महादेव कोळी समाजातल्या एका व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. आणि या सगळ्या आत्महत्याला जबाबदार हे महाराष्ट्र शासन आहे. कारण या शासनानं या महाराष्ट्रातल्या OBC VJNT बांधवांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि झुंडीनं ज्या लोकांनी आजपर्यंत या महाराष्ट्रामधल्या ह्या 18 पगड जातींचं शोषण केलं, त्याच माणसानं OBCचे हक्क अधिकार देऊन टाकलेले आहेत, आरक्षण देऊन टाकलेले आहेत. यामुळं महाराष्ट्रात OBCंच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, नैराश्याची भावना आहे आणि ती नैराश्याची भावना या आत्महत्यामधून बघायला भेटते आणि या सर्व गोष्टीला शासन जबाबदार आहे.
तुम्ही बारामतीमध्ये मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये गुन्हा दाखल झाला बारामतीमध्ये.
हो, गुन्हे तर असे होतच राहणार. त्यामुळं आम्ही गुन्हे दाखल केले म्हणून आम्ही आमची लढाई थांबवणार नाही. आमची OBCची VJNTची सामाजिक न्याय हक्काची लढाई उद्या आम्हाला अजितदादा पवारांच्या पालकमंत्रीपद असलेल्या बारामतीमध्ये आम्हाला अटक केली तरी आमचा जेलमधनं लढा चालू.
शरद पवारने आज स्टेटमेंट असं दिले की कुठलीही ताकद मी मोजायला तयार आहे, विषयही संपवून टाका.
कसा संपवून टाकता येईल? तुम्ही GR काढून घेतला आहे, तुम्ही OBCचं आरक्षण संपवलं आहे आणि बेकायदा मागणी करणाऱ्या जरांगेला मोठं करून तुम्ही तुमचा हेतू साध्य करून घेतला आहे. पहिला GR रद्द करा, GR रद्द करून किंमत मोजा, मग आम्ही तुमच्या या भूमिकेचं स्वागत करू.
DYSP Anjana Krishna करमाळ्याला तुम्ही भेट देणार का?
आम्ही हे बघा, त्या प्रशासकीय अधिकारी आहेत आणि आम्हाला जबाबदारीची जाणीव आहे. तसं प्रोटोकॉल त्या राजकीय असल्या तर मी कधीच त्यांना म्हणजे भेट दिली असती. त्यांना त्यांचं काम करू द्या आणि अजितदादा पवारांना याचा जाब आम्ही विचारू.
सोलापूर माझा, हर्षवर्धन गाडे, सांगोला.